नमस्कार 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 सर्व माझ्या मित्रांनो. सर्वप्रथम आपण सर्वजण कसे आहात? मजेत आहात ना? मजेत राहा, आनंदात राहा, आपलं आयुष्य एन्जॉय करा. मित्रांनो, मी vikas kojrekar आज जवळजवळ 2 महिन्यांच्या मोठ्या गॅपनंतर हा व्हिडिओ बनवतो आहे. आपणा सर्वांना माहीतच आहे, माझं एक मोठं ऑपरेशन झालं आणि त्यामुळे मी जवळजवळ 2 महिने काही गाणी वगैरे काही म्हटली नाहीत, व्हिडिओ बनवला नाही. तर आता पुन्हा सुरू करतो आहे म्हणून म्हटलं एक विठ्ठलाचा एक अभंग गाऊन आपण सुरुवात करूया. आणि म्हणून मी आज तुकारामांनी लिहिलेला एक विठ्ठलांचा अभंग आपल्यासमोर सादर करतो आहे. माझी आपणा सर्वांना नम्र विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी हे गाणं ऐकावं, हा अभंग ऐकावा आणि ह्या गाण्याचा आनंद घ्यावा. तर गाणं या प्रकारे. जेथे जातो तेथे तू माझा सांगात, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, चालवीसी हाती धरुनिया, चालवीसी हाती धरुनिया, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती. चालो वाटे आम्ही तुझाची आधार, चालो वाटे आम्ही तुझाची आधार, चालविसी भार सवे माझा, चालविसी भार सवे माझा, जेथे जातो तेथे तू माझा सांगात, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती. बोलो जाता वरळ करीसी ते नीट, बोलो जाता वरळ करीतीसे नीट, नेली लाज धीट केलो देवा, नेली लाज धीट केलो देवा, जेथे जातो तेथे तू माझा सांगात, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती.
तुका म्हणे आता खेळतो कौतुके, तुका म्हणे आता खेळतो कौतुके, झाले सुख सुख अंतर्बाही, झाले तुझे सुख अंतर्बाही. जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, जेथे जातो तेथे तू माझा सांगात, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती. न देगा देवा तुझा विसरन व्हावा, विसरन व्हावा तुझा विसरन व्हावा. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी हेची माझी सर्व जोडी. न लगे मुक्ती आणि संपदा, न लगे मुक्ती आणि संपदा, संत संग देई सदा, संत संग देई सदा, संत संग देई सदा. तुका म्हणे, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आमासी, सुखे घालावे आमासी, सुखे घालावे आमासी. गुण गाईन आवड हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी हेची माझी सर्व जोडी. ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानदेव माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम. धन्यवाद. जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल. धन्यवाद, धन्यवाद सर्व मित्रांनो, धन्यवाद.